माझं नाव अर्जुन कामत, वय 34 वर्ष. मूळचा कर्नाटकातल्या एका खेडेगावातून. एक शांत स्वभावाचा पण मेहनती ट्रक चालक. माझी स्वप्न मोठी नव्हती, फक्त कुटुंब सुखी असावं, पोरं शिकावीत आणि मी त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पाहावं एवढंच. माझं आयुष्य एका गाडीच्या स्टेअरिंगमध्ये अडकलेलं होतं. गाडी चालवत चालवत मी अनेक रस्ते पार केले, पण नियतीनं माझा शेवटचा रस्ता ठरवलेला होता. 22 जून मध्यरात्री मी नाशिकजवळ ट्रक पार्क करून झोपलो होतो आणि त्या रात्री 4 तरुणांनी माझं आयुष्य संपवलं, केवळ ATM कार्डच्या पिनसाठी. आणि तो शेवट तुमच्यासमोर मी आज स्वतः सांगतोय. मी बिदर जिल्ह्यातल्या एका लहानशा घरात वाढलो. घरात आई, वडील, थोडीशी शेती आणि गरिबी, पण प्रेम मात्र भरपूर. शाळा अर्धवट सोडावी लागली, कारण जबाबदाऱ्या मोठ्या होत्या. वडील आजारी पडले आणि घर चालवण्यासाठी ट्रकवर क्लीनर म्हणून लागलो. हळूहळू ट्रक चालवायला शिकत गेलो आणि आयुष्याला वेग दिला. सुमनशी लग्न झालं, 2 मुलं झाली, प्राजक्ता आणि छोटा अर्पण. प्रत्येक फेरीला निघताना सुमन म्हणायची, लवकर परत या. पण त्या शेवटच्या फेरीत मी परतलोच नाही. त्या दिवशी माझा माल उतरून मी नाशिकजवळील आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या बाजूला आलो. रात्री उशीर झालेला होता. ट्रक एक सुरक्षित वाटणाऱ्या कोपऱ्यात लावला. बाहेर फारशी वर्दळ नव्हती. मी डब्बा खाल्ला, मुलीचा फोटो पाहिला आणि थकल्यामुळे गाडीच्या केबिनमध्ये झोपलो. तेव्हाच जवळपास रमेश शिंदेची बाईक बंद पडली आणि तिथून सुरू झाला माझ्या आयुष्याच्या शेवटचा अध्याय. रमेश, विशाल, प्रदीप आणि सचिन हे 4 तरुण, सगळे जवळपासच्या झोपडपट्टीतून. त्यांचं बालपण कष्टाचं, पण मार्ग चुकीचा. चोरी, हाणामारी, ड्रग्ज त्यांची सवय झाली होती. त्या रात्री रमेशच्या बाईकचं पेट्रोल संपलं. अंधारात त्याला माझा ट्रक दिसला. त्याने अंदाज लावला, ड्रायव्हर असेल, ATM card नक्की असेल. त्याने उरलेले तिघे बोलवले. त्या 4 जणांनी ठरवलं, आज पैसे हवेत आणि मी त्यांचा टार्गेट झालो. रात्री 3 वाजून काही मिनिटांनी मी अजून गाढ झोपलेलो होतो. ट्रकचं दार उघडलं गेलं. अचानक उजेड आणि 4 हात माझ्यावर. ए चल उठ, कार्ड दे, पिन दे. मी थरथरलो, भीतीनं नव्हे, गोंधळाने. मी काही बोलायच्या आत त्यांनी माझ्यावर हात उगारले. गालावर मार, छातीवर लात, ओढून बाहेर काढलं. ATM card सापडलं, पण पिन विचारल्यावर मी खोटा पिन दिला, खरं सांगितलं नाही. माझ्या विरोधाला न जुमानता त्यांनी मला बळजबरीनं बाईकवर बसवलं.
रस्त्यावरून जाताना मी त्या अंधाऱ्या आकाशाकडे बघत होतो. शेवटचं. ATMमध्ये पोहोचलो, कार्ड मशीनमध्ये टाकलं, पिन चुकीचा होता. दुसऱ्यांदा पुन्हा तसंच घडलं. कार्ड ब्लॉक झालं. ते संतापले, हा खेळतोय आपल्याशी, याला आता धडा शिकवावाच लागेल. मला त्यांनी झाडा झुडपांच्या बाजूला घेऊन गेले. एकांत, कुत्र्याचं भुंकणं, वाऱ्याचा आवाज आणि माझा अखेरचा श्वास. आता सांगतोस का पिन? मी शांत. एका दगडानं त्यांनी माझं डोकं फोडलं, तोंड रक्तबंबाळ झालं आणि शेवटी माझं संपूर्ण शरीर तिथंच टाकून दिलं. सकाळी दूधवाला आला, वास आला. तो घाबरत झुडपांमध्ये पाहतो आणि त्याला माझं शरीर दिसतं. श्वास नसलेलं, पण जिवंतपणाचं पुरावा सांगणारं, रक्ताळलेलं. पोलीस आले, पंचनामा झाला, ओळख पटली, ड्रायव्हिंग लायसन आणि ID कार्डमुळे. पण माझ्या मृत्यूच्या मागे कोण होतं हे अजून गूढ होतं. गुन्हे शाखेचा युनिट 1 कामाला लागला. CCTV footage तपासले. रात्री 3:18ला ATMमधून एक मोटरसायकल, 4 जण दिसले. त्यांचा हावभाव संशयास्पद. त्याच गाडीच्या नंबरवरून म्हसरूळ परिसरात शोध घेतला गेला. 48 तासांच्या शोधानंतर चारही आरोपी पकडले गेले. त्यांनी सांगितलं, हो आम्हीच मारलं, कारण त्यानं पिन चुकीचा दिला. रमेश शिंदे, टोळीचा म्होरक्या, दारू, ड्रग्ज आणि छोटे चोऱ्यात गुंतलेला. विशाल भोसले, अंगावर बरेच जुने खुनांचे व्रण, तुरुंगात जाण्याचा अनुभव. प्रदीप वाघ, पोलीस रेकॉर्डमध्ये आधीपासूनच नाव. सचिन डोंगरे, चोरी आणि वाहनफोडीचे गुन्हे दाखल. हे सर्वजण समाजासाठी तर धोकादायक होतेच, पण माझ्यासाठी ते मृत्यूचे देवदूत ठरले. प्राजक्ता, माझी 8 वर्षांची मुलगी, शाळेत पहिल्या नंबरवर. पण जेव्हा तिला सांगितलं गेलं बाबा येणार नाही, ती गप्प बसली. डोळे पाणावलेले, पण एकही अश्रू गळाला नाही. अगदी स्तब्ध, निशब्द. सुमन, माझी बायको, एका साडीच्या पदरात माझा फोटो धरून बसली होती. तिला फक्त एवढंच वाटायचं, अर्जुन कुठं गेला रे? माझा मृत्यू केवळ एक बातमी नव्हती, तो एका कुटुंबाचा आधार हरवणं होतं. मित्रांनो, ATM पिनसाठी झालेला खून हे काय युग चालले, जिथं माणूस पैशासाठी माणसाचा जीव घेतो, जिथं समाजात क्रौर्य इतकं वाढले की एक चुकीचा नंबर टाकल्यामुळे माणसाचं आयुष्य संपतं. हे फक्त अर्जुनचंच नाही, तर अनेक ट्रक ड्रायव्हर्सचं दुःख आहे. रस्त्यावर झोपणं, भीतीने दिवस काढणं आणि शून्य सुरक्षा.
तुमचं मत काय आहे? हा गुन्हा रोखण्यासाठी काय केलं पाहिजे? सामाजिक व्यवस्था कोठे कमी पडली? कृपया कमेंट करा, शेअर करा आणि अशा कथा पुन्हा घडू नयेत यासाठी जागरूक व्हा. अर्जुन कामत जरी आता आवाजात आहे, पण तुमचं सावध होणं हाच त्यांचा खरा न्याय आहे. धन्यवाद. Subscribe to crime Marathi Katha. तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. अशीच खरी धक्कादायक गुन्हेगारी कथा घेऊन आम्ही पुन्हा भेटू.